नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वी बोर्ड लेखी परीक्षा सुरू होत आहे, फेब्रुवारी मार्च 2025. परीक्षा कालावधीत द्यावयाच्या घंटेचं नियोजन त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एकूण पेपर जे असणार आहे त्यांचा कालावधी काही 3 तासाचा असेल, काही 2.5 तासाचे असेल किंवा काही 2 तासाचे असणार आहेत. मॉर्निंग शिफ्ट असेल, इव्हिनिंग शिफ्ट असेल. तर जे परीक्षेच्या कालावधीमध्ये ज्या बेल दिल्या जाणार आहेत त्या बेलचा नेमका अर्थ काय हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण पेपर लिहित असताना नेमका कालावधी किती झालेला आहे काय हे तुम्हाला कळत नाही आणि त्यामुळं टाईम मॅनेजमेंटमध्ये काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळं अगोदरच तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक असणार आहे. तर परीक्षा कालावधी 3 तासासाठी 2 शिफ्ट आहेत पहा. एक सकाळी 11 ते 2 आणि दुपारी 3 ते 6. आता इथं रकाना त्याने दिलेला आहे, वेळ म्हटलंय, प्रयोजन म्हटलंय आणि प्रकार म्हटलेला आहे. सकाळचा पेपर 11 ते दुपारी 2 पर्यंत असेल तर बरोबर सकाळी तुम्हाला 10:30 वाजता वॉर्निंग बेल ऐकायला मिळेल. ती दीर्घ बेल असणारी आहे, एक गजर मोठा होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला वर्गामध्ये प्रवेश करायचा आहे. परंतु प्रवेश करत असताना परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी परीक्षेच्या वेळेस लागणारे जे साहित्य आवश्यक असणार आहे ते तुमच्यासोबत असेल. बाकीचं अनावश्यक जे साहित्य असणार आहे ते वर्गाच्या बाहेर तुम्हाला ठेवायचं आहे. मोबाईल पुन्हा एकदा सांगतो, अजिबात परीक्षेच्या कालावधीमध्ये जवळ ठेवू नका. 10:30ची बेल झाल्यानंतर पुन्हा तुम्ही आत जाऊन बसाल, त्यावेळी तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर बरोबर 10:50ला 2 टोल होतील. त्यावेळेस तुम्हाला उत्तरपत्रिकांचं वाटप केलं जाणार आहे. त्यावेळेस ती उत्तरपत्रिका उघडून पहा, व्यवस्थित स्टिचिंग आहे का, का आतल्या उत्तरपत्रिकेचे पेजेस सुट्टी आहेत, वेगळी झालेले आहेत. असं असेल तर लिखाण करण्यापूर्वी, वरची माहिती लिहिण्यापूर्वी उत्तरपत्रिका चांगली आहे की नाही याची खात्री करून घेणं खूप गरजेचं असणार आहे. आणि जर चुकून वर सगळी माहिती लिहिली आणि तुमच्या लक्षामध्ये आले की आतली पानं सुट्टी आहेत, वेगळी आहेत, स्टिचिंग व्यवस्थित नाही, तर अडचण येऊ शकते. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की उत्तरपत्रिका तुम्हाला मिळाल्यानंतर उत्तरपत्रिकेमधले सगळे पानं व्यवस्थित आहेत का, कुठं पान फाटलेलं आहे का किंवा अन्य गोष्टी, उत्तरपत्रिका व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करा. जर नसेल तर पर्यवेक्षकांशी संबंध साधा आणि दुसरी उत्तरपत्रिका घेऊन त्यावर आवश्यक माहिती जी असणार आहे ती लिखाण करा किंवा ती पूर्ण भरा. त्यानंतर बरोबर 11 वाजता तुम्हाला प्रश्नपत्रिका, 11 वाजता 2 टोल होतील, त्यावेळेस प्रश्नपत्रिकांचं वाटप केलं जाणार आहे. म्हणजे इथं त्यांनी म्हटलंय प्रश्नपत्रिका वाटप आणि लेखन. तर इथं प्रश्नपत्रिका ज्यावेळी तुम्हाला मिळेल त्यावेळी सर्वप्रथम तुम्ही एक्झाम सीट नंबर तुमच्या लिहायचा आहे आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका शांत आणि थंड डोक्याने ती पूर्ण वाचायची आहे, त्याचं नियोजन तुम्ही करायचं आहे आणि त्यानंतरच मग तुम्ही लेखनास सुरुवात करायची आहे. त्यानंतर बरोबर 12 वाजता 1 तास पूर्ण होईल, त्यावेळी 2 टोल होतील. त्यानंतर पुन्हा एका तासानंतर म्हणजे 1 वाजता 2 टोल होतील, म्हणजे 2 तास पुढचे झालेले असणारे आहेत. आणि पुन्हा तिसरा तास जो होणार आहे तो बरोबर 2 वाजता असणार आहे, त्यावेळेस तुम्हाला 1 टोल ऐकायला मिळेल. याचा अर्थ तिथून पुढं तुम्हाला फक्त 10 मिनिटं मिळणारी आहेत आणि बरोबर 2 वाजून 10 मिनिटांनी तुम्हाला ते लेखन समाप्त करायचं आहे. आणि त्यावेळेस दीर्घ बेल किंवा गजर झालेला तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. म्हणजे शेवटच्या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला उत्तरपत्रिकेचं पुन्हा रिव्ह्यू तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे नेमकं काय राहिलंय की नाही याची खात्री करून, सगळं लिहिलंय की नाही याची खात्री करूनच तुम्हाला उत्तरपत्रिका जमा करायची आहे. आणि उत्तरपत्रिका जमा केली की मग वर्गातून बाहेर पडायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये जर पेपर असेल तर 2:30 वाजता तुम्हाला वर्गामध्ये उपस्थित राहायचं आहे. आता जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणाऱ्या आहेत, फक्त वेळ बदललेली असणारी आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस 10 मिनिटं वाढीव तुम्हाला मिळालेली असणारी आहे. म्हणजे 3 ते 6 हा पेपर जरी असला तर 6 वाजून 10 मिनिटांनी ती उत्तरपत्रिका तुम्हाला जमा करायची आहे. त्यानंतर परीक्षा कालावधी 2 तासाचा असेल, इथेही सकाळ शिफ्ट आणि दुपार शिफ्ट असणारे आहे, तर 11 ते 1 आणि दुपारचा 3 ते 5. म्हणजे टायमिंग 11ला असेल तर 10:30 वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे आणि 1ला पेपर संपत असेल तर 1 वाजून 10 मिनिटांनी बरोबर दीर्घ बेल होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ती उत्तरपत्रिका जमा करायची आहे. 3 ते 5 पेपर असेल तर 2:30 वाजता बरोबर तुम्हाला वर्गामध्ये प्रवेश करायचा आहे आणि 5 वाजून 10 मिनिटांनी तुम्हाला उत्तरपत्रिका जमा करायची आहे. त्यानंतर 2.5 तासाचा जर पेपर असेल, म्हणजे सकाळी 11 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत जर असेल तर 11ला पेपर सुरू होत असेल तर अर्धा तास अगोदर म्हणजे 10:30 वाजता वॉर्निंग बेल होईल, त्यावेळेस तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये जायचं आहे. आणि 1 वाजून 30 मिनिटांनी ॲक्च्युली पेपरचं टायमिंग आहे, परंतु वाढीव तुम्हाला 10 मिनिटं असल्यामुळं 1 वाजून 40 मिनिटांनी तुम्हाला ते लेखन समाप्त करायचं आहे. त्यावेळेस दीर्घ बेल होईल आणि तो पेपर जमा करायचा आहे. तर दुपारी 3 ते 5:30 असेल तर 2:30 वाजता तुम्हाला वॉर्निंग बेल होईल आणि तुम्ही परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि शेवट पेपरचा आहे तो 5 वाजून 30 मिनिटं, परंतु त्यामध्ये 10 मिनिटं वाढीव आहेत, म्हणजे 5 वाजून 40 मिनिटांनी तुम्हाला लेखन समाप्त करावं लागणार आहे. त्यावेळी दीर्घ बेल होईल आणि पेपर जमा करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी काय नेमकं करावं लागणार आहे, उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर कशी तपासून घ्यायची, या सगळ्या गोष्टींची खात्री करूनच तुम्ही उत्तर लेखन करायचं आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची बाब असणारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून सुरू होणाऱ्या लेखी परीक्षेस Yash Academy तर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Best of luck. धन्यवाद.